अजून एक प्रश्न होतो की तुम्ही समजा हे सगळं करता तर तुम्ही शेतकऱ्यांची उत्पादनं विकत घेता का, किंवा शेतकऱ्यांचा माल तुम्ही मार्केट करता का, किंवा शेतकऱ्यांचा माल तुम्ही कुठे पुरवता का? तर जेव्हा आम्ही शेतीला सुरुवात केली तेव्हा आमचं स्वप्न असंच होतं की एक मोठं फार्मर प्रोड्युसर कंपनीसारखं करायचं आणि सगळ्या शेतकऱ्यांचा माल घेऊन तो लोकांपर्यंत पोहोचवायचा. पण आम्ही जेव्हा याची सभा घ्यायला सुरुवात केली तेव्हा पहिल्यांदा जेव्हा आम्हाला आम्ही शेतकऱ्यांना म्हणायचो की आपल्याला विषमुक्त अन्न बनवायचं आहे, विषमुक्त भाज्या करायच्या आहेत आणि ते आपल्याला विकायचे आहेत आणि मग तेव्हा आम्ही तुमचा सगळा माल घेऊन कोणाकडे ते पोचवू, तेव्हा शेतकरी पहिला प्रश्न काय विचारायचा आहे की तुम्हाला कसं समजेल की ह्याच्यावर फवारणी आहे की नाही. आता बघा, आम्हाला अपेक्षित होतं की शेतकरी म्हणतील की आम्ही असा माल देऊ की कुठल्याही लॅबमध्ये जगात टेस्ट करा त्यात काही मिळणार नाही. पण यावेळी आम्हाला प्रश्न काय आला तर तुम्हाला कसं समजेल, म्हणजे जर प्रश्नच चोरीच्या इच्छेने सुरू झाला तर आम्ही कसा विश्वास ठेवायचा कोणावरही की हे आम्हाला सतत कन्सिस्टंटली क्वालिटी प्रोड्यूस देतील. आम्ही असे कित्येक डेअरीवाले पाहिले आहेत जे त्यांचं दूध कमी झालं की बाहेरच्या पिशव्या आणून दुधामध्ये फोडून टाकतात आणि दूध विकतात. आता आम्ही सुद्धा डेअरी चालवतो, आमचं जेव्हा दूध कमी व्हायला लागतं तेव्हा आम्ही आमच्या कस्टमरला सांगतो की आमची गाय आटायला लागलेली आहे, पुढची गाय अजून व्यायली नाही, तर मध्ये तुम्हाला गॅप पडणार आहे, तेव्हा तुम्ही दुसरीकडून दूध घेऊ शकता. पण आम्ही कोणाकडूनही दूध विकत आणून त्यात मिसळत नाही, कारण आम्ही ज्या पद्धतीने दूध चारा बनवतो, ज्या पद्धतीने आम्ही गाईला खायला घालतो, आम्ही ही गॅरंटी देऊ शकत नाही की दुसरा दूधवाला ते करत असेल. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांबरोबर काम करत नाही. आम्ही शेतकऱ्यांना गायडन्स करतो, आम्ही आमच्याकडून फुकट माहिती देतो, आम्ही सगळ्या प्रकारचं ट्रेनिंग देतो, पण आम्ही त्यांचा माल घेऊन विकत नाही आणि यापुढे आम्ही ते माल घेऊन विकणार नाही.